कोल्हापूरच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरेचा मानदंड असणारे संगीतसूर्य keshavrao bhosale नाट्यगृहाच्या इमारतीला गुरुवारी रात्री भीषण आग लागली. केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येलाच या भीषण दुर्घटनेत नाट्यगृह जळून भस्मसात झाले आहे. कोल्हापूर शहरासह जिल्ह्याच्या विविध भागातून आलेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मात्र तीन तासांहून अधिक काळ जळत राहिलेल्या या नाट्यगृहाच्या दगडी बांधकामाचा केवळ सांगाडाच शिल्लक राहिला आहे. या घटनेने शहरात प्रचंड खळबळ उडाली. शहराचा सांस्कृतिक वारसा डोळ्यासमोर जळाल्याने कलाप्रेमींसह शहरवासियांतूनही मोठ्या प्रमाणावर हळहळ व्यक्त केली जात आहे. संगीतसूर्य केशवराव भोसले यांची शुक्रवारी जयंती होती. त्यानिमित्त सकाळी नऊ वाजता कार्यक्रम होता. त्याची सर्व तयारी करून नाट्यगृह बंद करून कर्मचारी रात्री सव्वा आठच्या सुमारास बाहेर पडले. त्यानंतर साडेनऊच्या सुमारास नाट्यगृहाच्या पाठीमागे असलेल्या खासबाग मैदानाच्या स्टेजवरील वीज मीटर बॉक्समध्ये आग लागली. या ठिकाणी असलेल्या ठिणग्या खाली पडून त्या ठिकाणचे मॅट, कापडी फलक व लाकडी साहित्य इत्यादींनी क्षणार्धात पेट घेतला. दरम्यान नाट्यगृहापाठीमागे असलेल्या स्टेजला लागलेल्या आगीने बाजूला असलेल्या वातानुकूलित यंत्रणेच्या साहित्याला घेरले. दुसऱ्या मिनिटाला या यंत्रणेचा मोठा स्फोट होऊन आवाज झाला. या स्फोटाच्या आगीच्या ठिणग्या दूरवर उडाल्या. त्यामुळे आग आणखी पसरत गेली. नाट्यगृहाच्या मुख्य इमारतीत शिरली आणि पाहता पाहता आगीने अख्ख्या इमारतीला आपल्या कवेत घेतले. संगीतसूर्य keshavrao bhosale natyagruh आगीच्या लोटात भस्मसात होत असताना तमाम कोल्हापूरकर तसेच शाहूप्रेमींनी सोशल मीडियावर हळहळ व्यक्त केली. माफ करा राजर्षी शाहू, तुम्ही दिलेला ठेवा आम्ही जपू शकलो नाही, अशा आशयाच्या पोस्ट सर्वांच्या स्टेटसला दिसत होत्या. आगीचे कारण काहीही असो, चला पुन्हा उभा करूया keshavrao bhosale natyagruh, करा हात पुढे मदतीचा, अशा नव्याने उभारी घेणाऱ्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.